बी.पी. पाटील महाविद्यालयात 3 दिवसीय हवन महायज्ञाचे आयोजन. 23 ते 25 जानेवारी दरम्यान सरस्वती पूजन, समारोपाला महायज्ञ. निफाड तालुका एज्युकेशन सोसायटी संचलित जिल्हाभरात शिक्षण क्षेत्रात नावाजलेले आणि उपक्रमशील म्हणून ओळखले जाणारे लेट बी.पी. पाटील महाविद्यालय येथे 3 दिवसीय हवन महायज्ञाचे आयोजन करण्यात आले आहे. येणाऱ्या 12वीच्या परीक्षेच्या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांच्या मनातील शुद्धता, सकारात्मक विचारसरणी आणि दुर्गुणांचा त्याग व्हावा या उद्देशाने हा कार्यक्रम राबवला जातो आहे. सदर कार्यक्रम महाविद्यालयाचे व्यवस्थापक दिनेश अनारसे यांच्या संकल्पनेतून आणि मार्गदर्शनाखाली दरवर्षी आयोजन केले जाते. यावर्षी 23 जानेवारीपासून या धार्मिक संस्कारक्षम उपक्रमास प्रारंभ झालेला आहे. 23, 24 आणि 25 जानेवारी असे 3 दिवस हा हवन विधी चालणार आहे. या कालावधीत ब्राह्मणांच्या उपस्थितीत शास्त्रोक्त पद्धतीने होम हवन, सरस्वती मातेचे विधिवत पूजन तसेच विविध धार्मिक उपचार केले जाणार आहेत. आणि या कार्यक्रमात महाविद्यालयातील 12वीचे विद्यार्थी सहभागी होणार असून अभ्यासात एकाग्रता, शिस्त आणि नैतिक मूल्यांची जोपासना व्हावी हा या उपक्रमाचा मुख्य हेतू आहे. 3 दिवसीय कार्यक्रमाचा समारोप 25 जानेवारी रोजी महायज्ञाने करण्यात येणार आहे आणि शेवटच्या दिवशी पालक, विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच ब्राह्मणांच्या उपस्थितीत विधिवत पूजा करून कार्यक्रमाची सांगता होणार आहे. याबाबत माहिती देताना वेदमूर्ती आचार्य सिद्धेश शास्त्री भोंगले यांनी या महायज्ञाच्या आयोजनाचा मुख्य उद्देश सांगितला.
सगळ्यांना नमस्कार. साला दरवर्षीप्रमाणे आपले बी पाटील कॉलेज ऑफ सायन्स यांनी एक मागच्या वर्षीपासून एक नवीन उपक्रम हाती घेतला आहे. वसंत पंचमीला सांगितलं आहे की सरस्वतीची उपासना करावी विद्यार्थ्यांसाठी. तर आपण दरवर्षी ह्या मागच्या वर्षीपासून बी पाटील कॉलेजमध्ये सरस्वतीची उपासना करतो. हा सरस्वती याग आहे. ह्या यागामध्ये भविष्यात येणारे जे मुलं आहे त्यांना आपली संस्कृती कळली पाहिजे. आपली जी विद्येची देवता आहे गणपती आणि सरस्वती याची उपासना झाली पाहिजे. आणि पुढे मुलं जे 12वीला सायन्स, आर्ट्स, कॉमर्स जे जाणार आहे त्यांना सरस्वतीचा आशीर्वाद राहावा, त्यासाठी हा उपक्रम गेल्या मागच्या वर्षीपासून बी पाटील कॉलेज हे राबवत आहे.